बाकी सगळ्या गोष्टींका आम्ही आला लसूण पेस्ट लावून ठेवतो. बघा, एवढे वस्तू आम्ही घेतल्या. पहिल्यांदाच आम्ही ट्राय करतो हा.
पहिल्यांदा चिकन धुणार.
हा, चिकन धुणार, व्यवस्थित धुणार. हा, धुणार जा.
आला लसूण बरं लागावं.
हा, तर धुणार. मीठ.
मीठ टाकलं, गरम सामान.
हा.
मसालो.
मसालो कुठलो? ह्यो मसालो नाही टाकू माझो.
नाही, तो नाही टाकू.
तो टाकूचो आमको.
हे सगळं घालतोय. हा, टाकते मसाला.
<laughs> धारत नाही त्याका. एकाची तीन धाव या. हा, सर्व कापतय काय? लागलं नाही तर. बघा, मीठ मसालो लायलो मस्तपैकी एका. सायडीक लाय, सायडीक सायडीक एकदम चिकटू नको हा, मग जळताला. त्याका पालो लाव सायडीक.
पाणी नाही.
मडक्यात चिकटू नको, पाणी सुटतलं त्याका. सुक्या सुक्या जाताला की ओला नाही जावचा.
तो
तुटली तरी चालतं त्याका काय नाही. व्यवस्थित तार माना घट्ट. मडकुल्लो झालो तयार. अगं, मडक्या घेऊन गेलो पोपटीसाठी. गावा फोटो काढता.
त्यांनी का जमिनीत कसे पुरले त्याच्या काय काय केलंय?
जमनीत ना, आता मडक्या उभ्या राहायसाठी तितक्या फक्त तोंड त्याचा पुरलेला.
मग ते तर गेला.
हे बघा प्रेक्षक कसे टकमक टकमक बघतात. रताई स्वतः शिजला रे, शिजला, शिजला रे, शिजला.
शिजलं, शिजलं.
शिजले, शिजले. मस्त वास येतो गो, जबरदस्त. वा वा वा, हळू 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 हळू.
पडली.
झाली पोपटी. नशीब नशीब, पहिलं आपलं प्रयोग सक्सेस झाला. पुढच्या पावटी थंडीत परत करूया येईल काय. तर मंडळी नमस्कार, मी Sandip Gawade, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. तर मंडळीनो, आज आम्ही बनवतलो आमच्या कोकणी मालवणी पद्धतीत पोपटी. पहिल्यांदाच आम्ही ट्राय करतो, त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळीनो, ह्या बघा, तर आमच्याकडे भांबुर्डो गावना नाही. आता भांबुर्डो एक प्रकार असा आमच्याकडे, पण तो नक्की भांबुर्डो काय तो नक्की माहीत नाही माका. त्याच्यामुळे आम्ही भांबुर्ड्याच्या जागेवर घेतलो पेरू झाडाची पाना, त्याच्यात अंडी, 2 किलो चिकन, मडक्या, पुदिना, लिंबू, तंदुरी मसालो, मॅगी क्यूब, रताळी, घेवडे आणि एक असले गो मटार, घेवडे आणि मटार, बटाटे, मक्को, केळीची पाना, त्याच्यात जाडा मीठ आणि आला लसूण पेस्ट लावून आम्ही आता चिकनला तोपर्यंत ठेवतो.
मटार.
बाकी सगळ्या गोष्टींका आम्ही आला लसूण पेस्ट लावून ठेवतो. बघा, एवढे वस्तू आम्ही घेतल्या. पहिल्यांदाच आम्ही ट्राय करतो हा.
पहिल्यांदा.
मुंबईत ती कुकरात केलेली, आता आम्ही इसर बाहेर करतो पहिल्यांदाच. बघा चिकन पोपटी. तर मंडळीनो, आम्ही पहिलं सगळ्या ह्या धुवून घेतो व्यवस्थित चांगला. प्राची आमचा आज ह्या असा हेल्पर आणि अंकिता गावडे कुक असा. मी या व्हिडिओ शूटिंग करणार. हे बघ, आमचं कुक गेलेलो हा, हे दोन हेल्पर असत.
माझा अवतार बघा कसला तो.
अवतार काय मेकअप करून गेले काय. चला चला पटापट कापा काय ता. त्या आधी धुवू आहे मग कापूया.
चिकन धुवून हाडू.
हां, चिकन धुवून आण, व्यवस्थित धुवून आण. हां, धुवून आण जा.
आला लसूण बरं लागावं.
हां, जा धुवून. प्राचीन मस्तपैकी धुवून आणलेले असतात. ते तिथं टॅबलेट आहे. अंकिता लाके नाही गावडे, सॉरी अंकिता गावडे लसूण सोलता. आला लसूण पेस्ट बनवता स्वतःची गावठी. हे बघा, ही जी मक्याची जी पानं असतात ना वरची कवरा, तर ती पण आम्ही घालतलो. आणि ह्या पुदिन्याचा जो असता वासासाठी मडक्यात घालतलो भुतून. त्याच्यामुळे काय त्याला आमका हे कमी लागतली पानं. खूप पानं धुवची होता प्राची. काय काय टाकलं गे? काय काय टाकलं ह्याच्यात? मीठ,
मीठ टाकलंय, गरम सामान, मसालो.
हां, मसालो कुठलो? ह्यो मसालो नाही टाकू माझो, तो टाकूचो आमको.
तो नाही टाकू,
हां,
हे सगळं घालते. हां, हट्टे मसालो
संपलो काय गे मसालो?
नाही नाही,
एका नंतर मसालो लावतो आणि त्याका नंतर मसालो
एकदम मसाला काढणार नाही.
मॅगी क्यूब कसले असतात ते माका बघूच.
चॉकलेट
मग ते काय त्याला होतो.
हो.
हां, प्राची इकडे सगळं धुता ना मटेरियल. हां, सगळं पालो व्यवस्थित धुले ना. सफाई मंत्री असतं ते व्यवस्थित धुताला, त्याच्यामुळे त्या कामाचं टेन्शन नाही धुवच्या. आणि पाणी तापता. याडे दोन प्रेक्षक असत ते टीव्ही बघतो दा.
अरे जावई बापू आले.
जावई बापू आले. या या जावई बापू. काय घे नाही घे.
टोका काढते आणि बघते मी.
कसली टोका फोडू सारखी नाही ती बाई, ती मॅट झाली काय? होय, हा काय दही लायता. चल. हां बरोबर आहे.
झाला एका काय आणखी या ना.
आणि लिंबू टाकू.
तिची लिंबू होती कापतून सगळं टाकू नको, अर्ध हेका होया, अर्ध टाक.
तंदुरी मसाला.
एव्हरेस्ट तंदुरी चिकन मसालो.
बघा.
हां, जास्त तो टाक, बाकी तो एका ठेवूया. बस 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 बस, ते का होय ना.
तिखट काय?
तिखट जाऊ नी, तिखटचं काय टेन्शन नाही, ते का होय.
भिजले काय?
हां, प्राचीन धुवून आणलो पालो, मस्त चकचकीत धुल्यान. हो, तो खाऊ होयो, खातले मा.
मटण रावतला.
हा, रावतला, बसतला बघ.
घट्ट मारू ह्या करू.
रताळी कापू ह्या ती. हं? जायणीन बरोबर शोधली खडकी, जायणीक सगळं <laughs> धारत नाही त्याका. एकाचे तीन धाव या. हा, सर्व कापतय काय? लागले नाही ते. अरे, हाताक लायशीत बाई म्हातारडे. कापता. केदली? होय, प्राचीची ती धर. ह्याचे दोन कर, मधसून मधोमध कर. हा, काय करते गो? आला लसूण पेस्ट.
कोणी बायोडाटा मागवलो?
हे बघा मंडळीनो, आम्ही चिकन ला मसाला वगैरे लावून घेतलेला, आला लसूण पेस्ट. तर मॅरिनेट करण्यासाठी आता थोडा वेळ ठेवूया. वर ते पान ठे, पान ठे.
केळीचं पान द्या.
ये म्हातारे, मुळातला रे बरासा. खाली हात घाल ना. हा, उचल येतो एक पान ठेवून दे वरती. रुन ते मग रुन. हा, राहून राहून चल. ही काय करता? निवडता बरे बरे. भाजी करूची हा काय?
काय गं? बरोबर या.
घेवडो तो. बटाटे काप मग तो सर. त्या बघा मंडळी, एका सगळ्या मसाला लावून घेतो.
हा, मध्ये भाग पाड, मध्ये भाग पाड. हा.
हा, दोन कर, एकाचे दोन कर.
हा, आणि शीर पाड.
ह्या घालू, ह्या घालतो.
खाली ठे, जमनी ठे, हाताक लागताला प्राची.
मध्ये घाले ना वरसून.
हा, आता वरतून टाकूया. तो मसालो माका वाटतं लागत नाही की तसं.
मग घाले रे वरसून.
तेल घालू आता त्याका वाच.
नको. पाणी सुटतं असं.
सुटतला आता, सुटतला. ठीक. ती आलं लसूण पेस्ट ह्या कशी आली? ह्याका आलं लसूण पेस्ट नाही टाकू किती आहे?
अरे, काय नुसतं मसाला लावतो असता, त्याचं पाणी सुटतला.
ह्याच्यात ओके, नंतर.
हो.
ओके ओके, ठीक आहे, चला. आता कुक काय सांगत आमका काय?
खूप डोंगरच.
हे बघा, मीठ मसाला लायलो मस्तपैकी एका. सावकाश सावकाश. आता रे खाऊ या इतकं सगळं जोक गावाचं ना ये नाही का खाऊ या. ऐता काय खातलं म्हणजे शिकताला मग येता.
तुम्ही भात करून दिले?
नाही.
आम्ही
तर मंडळीनू, आम्ही चिकन मसालो, आला लसूण पेस्ट वगैरे लावून मॅरिनेट करून ठेवला. तशाच प्रकारे आम्ही एका रताळी, वांगी, बटाटे, मटार आणि घेवड्याची बिये त्याका पण मीठ मसाला लावून ठेवला आणि हे धुवून वगैरे ठेवले. मक्याची, बोंडाची सालं आणि पेरवाची पानं. चला, आम्ही थोडा वेळ आता वाट बघतो आणि तोपर्यंत आम्ही तिकडे आगीची सोय करतो. मॅरिनेट करून ठेवलेली आहे चिकन पोपटी आणि आमची प्राची वाट बघता कधी पोपटी खाऊ गावता ती. पहिल्यांदाच आम्ही ट्राय करतो असा काहीतरी नवीन. हे बघा, आम्ही पोपटीसाठी इकडे शूटिंग घेण्यासाठी चांगलं बल्ब वगैरे लावलेलो असा, व्यवस्थित व्हिडिओ येण्यासाठी आणि दिसण्यासाठी. तर ही सर आमका पोपटी जाळूची असा. बघा, बल्बाची सोय केलेली आहे प्रशांत गावडे यांनी. तर मंडळी, आता 1 तास झालो, मस्तपैकी चिकन वगैरे मॅरिनेट झालेला असा. आता आम्ही ती पोपटी आतमध्ये भरतो, भरूक चालू करतो.
अंडी आणखी होईल काय?
खूप झाली 12. तीच रवतात काय काय माहिती. 12 झाली ती. होय होय, येताला. त्या दोन खा बस. ती पण.
पाना काढून देऊ?
गो, ही टाक पहिली.
पाना काढून देऊ?
ही सगळी टाक वरती. सगळ्या खालती होतात. टाक, अख्ख्या टाक, अख्ख्या.
आस्ता खडे.
हो बघा, पोपटीसाठी प्रेक्षक जमा झालेले आहोत. पोपटी खाऊ गेलेले असं त्यासाठी.
आणि टाका.
या बाडे बनवलेला असा.
काय सांगो?
हा? गो, डायरेक्ट चिकन नको टाकू.
डबटते का?
हा, हे टाक, मटार टाक पहिले.
अरे, इतकं सामान आहे, मडक्या बरोबर.
होय, राहू त्याला, राहू त्याला. घे नको ते. गो ना, मटार टाक पहिली. नाही तर बंद कर तुझा. अरे, कॉपीराईट.
अरे, मटर मिक्स जातले ना त्याच्यात.
नाही, जाऊ नी, बाहेर पडतलं मग तो, असं काय नाही ना, मी तर का. हां, आता टाकायची यार, रताळी बिताळी टाक.
ती वरती टाक.
सगळी टाकू नको एकदम सोन्या.
नाही रे बाबा.
बटाटे टाक, तीन तीन चार चार टाक.
मागे मडक्या कोणी हाडला लागो?
हां, बस बस. कमी घाल, कमी घाल, खार जायत. मीठ लायला ना.
माझ्याकडे दी, मी धरून.
बस, वाईट झाला, बस. हां, आता चिकन टाक.
ह्या कसं जाडा मीठ?
होय.
हे जेवणाक पण वापरतात ना?
हो, घरात वापर नंतर माशा बिशा. बस. सायडीक लाय, सायडीक. सायडीक एकदम चिकटू नको हा, मग जळताला. त्याका पालो लाव सायडीक.
पाणी नाही.
मडक्याक चिकटू नको. पाणी सुटतलं त्याका. सुक्या सुक्या जाताला की ता. ओला नाही जावचा.
तो
सुक्या आता ना होता.
सुक्या मागे.
भाजावया बरा, मडक्या.
ऑर्डर लागतात.
कुळकुळीत जावया.
काय?
मडक्या.
काय सांगतो?
हा बस, अंडी ठेव आता, चल.
चिकन.
मोठी मोठी घे.
चिकन घालूया.
चिकन नको घालू, अंडी घाल पहिले. परत एक थरला. मोठी मोठी लाय. हां, साईडीक लावू नको, एकदम फुट. टच करू नको हेका.
टच नको काय रावतला बुळ हाडे रावला पोकळ.
हा, लाय ते, लाय. हा, लाय लाय. चल बघूया. मोठी मोठी घाल, मोठी मोठी घाल.
लायतली मागीर.
रावतली सगळी एकदमच लाय एखाद्या पावटी.
चिकन घालतला.
आता घालूया. ह्या रावला तरी चालतं, चिकन रावता.
बोंडा टाक सगळी. तयार रावलं तरी.
चप्पल घालून होते ना.
त्यासाठी काय घाला.
नाही.
वरती वायत पुदिना घाल, फक्त पुदिना घाल गो. सगळं घाल, घाल तो घाल पुदिना.
हो.
नाही घे सदू काय.
सदू आहे का आता हात मारतो.
ती पुदिना टाक, पुदिना टाक, सगळी टाक. इथपर्यंत सगळा भर.
हा?
भर कोपऱ्याक भर अशी.
बोंड टाक यात.
बॉन्ड टाक, एका बॉन्ड पाहिजे.
एका बोंड आवडतं.
ढकल दाखव तू पट.
बस अंडा दिसत.
हो, अंड फुटत मध्ये.
शिंगडा रताळी टाक.
अरे रताळी राहिली मध्ये.
हा नाही.
नाही, असं असं ह्या करूया बाई, झालंय मग.
हा बघ आलंय.
हो.
वरते उचल आणि आलंय.
आता पकड.
सोडून टाकशील.
नको.
हा बस बस.
हे रताळी ना तारे भाजी आहे.
आता कोवळा पान बांध.
हो.
कोवळा पान.
म्हणजे शेंगे मिंगे ना भात.
ते घाल मग शेंगे रवते ते बघ.
नको नको, नाही गे रवाची बघित. आता दुसरा पान घे बारक्या कोवळा.
मटर होते, तीनच.
आहे घे, आहे घे.
तीनच मटर होते अंकिता.
हा बस. काका.
ते बटाटे आणि भाजून ना.
बांधा हो घट्ट.
ए, तुटली तरी चालतं त्याका काय नाही.
ते का नाही साला.
व्यवस्थित तार बांधा घट्ट.
हडसून बघा.
मडकुल्लो झालो तयार.
हडसून सुटता का?
दादरो बांध.
एवढं वेल्डिंग ह्या काय इलो काय सेंटरिंग कामा गेलो काय?
असं असं लग्नात दादरो बांधतात ना.
अजून एक बांध चल.
काहीतरी.
सुटता का मला सुटतली हे बघा.
हे काका घट बांध बरं, टाईट कर.
पान.
नाही नाही, ह्या बघ फुल फुटतो ना. आणखी एक घाल पान.
अजून एक बांधा. हडसून बांधा.
आणखी एक पान घाल, पान घाल मग यार.
थांबा थांबा जरा थांबा.
थांबा जरा.
अशीच ठेवू मा.
तू पान नको जास्त.
असा नाही.
असं नाही.
ती जळ तरी पाना.
आणि बाहेर पडली तर.
हो तर माडक्या उभ्या राहा आम्ही, तुम्ही पाना घालीत राहू शकता आपली.
काय उभे राहू.
काय जाऊ नाही घबरा.
मुळात
कितके वेळ ह्या करूचा?
पाना काय भुतू तळाचे ना.
कितके वेळ ठेवायचा आगी? थांबा.
थांब, तुझा हात लायले.
नाही रे.
एका थार व्यवस्थित टाईट कर.
तुझ्यासारखे जाय करतात ते सगळे.
ह्या मारी हे माका वाटतं कोणी तारे अजूनपर्यंत बांधाक नसतले, आम्ही पहिलेच बांधले वाटतं.
आता दोरी बांधूया, दोरी बांधूया एक.
अगे दोरी की त्यांची राव नाही.
चला चला.
चला चला उचलून आण. आग नाही ते बनवूया आधी बेस.
उलटा करून ठेवा ना.
थांब थांब थांब, ते आम्ही बनवतो.
ना, आधी मुळात
त्या केळीचं पान घे प्राची, या केळीचं पान घे. हा येता येता घ्या, येता घे. ते नको बरं, नको बरं नको, ही दोन.
ही सगळी केळीची पानं.
सगळी नको.
पक्के ह्या पक्काच करीत म्हणजे झाला पाहिजे.
हाड चल.
ये बाबू.
अगं, मडक्या घेऊन इलो पोपटीसाठी. गावा फोटो काढता. आता काय गुणे लावूया दोन काका.
हो, गुणे लावा. एक, दोन, तीन, चार गुणे लावा.
चार हा, दुसरं मोठे नको लाव, भाजावा या साईड.
बरोबर.
पोपटी बघूसाठी प्रेक्षक इले बघ कितके. अंकिता, आमचो
जातलो.
सक्सेस जातलो हा प्रयत्न.
बरी बेटा, काळ जा वाटतं.
ए,
टेस्टी होय, टेस्टी.
आणि मै चितले.
चित्तला भूतू चित्तला.
चित्ताला भूत पाणी सुटतं ना चिकन ना.
घुमघुमतला भूतू आणि चित्तला. ते खाऊ लागे.
हा पण दाखवराची दवाया.
लाय, काठी लाय प्रजिता, काठी लाय जा. उभी लाय काका, उभी अशी शेकोटी कशी.
लावची जात बरोबर आधी.
हा. थांब घे, आग घालता काही.
अशी लावूया.
हा, पहिले आडी लाय, थांब थांब, लायता तो बरोबर लायता, उठ घे.
लावूया ना.
घे, पहिले आडी लाय, साडीन पण भाजावा.
खिळे खिळे लागत ते मडके.
लाय ना ते का आता.
घाई करू नको.
हा.
सगळ्या उचल कसे.
आणि बघून मात्र काय आहे, ते मडक्यात किंवा जायला.
पण आयुष्यात
अगे, आयुष्यात काय बघू नाही तर बघू माया.
त्यांचे मी घालून दिले त्यांका पप्पा म्हणता.
चला पटापट पटापट.
पोपटी सगळी माती खाल्ली.
सगळी लाय, सगळी लाय काका. तो बर्नर यार, सोड नाही यार, सोड नाही.
सोडना झाला, सोडना.
लाकडं होती.
हात घालू नको आधी, सुटता होत नाही.
टाक टाक अंकिता, टाक.
अडे लायले तरी पेटले ते. वा, चला.
काय केक कापल्यान काय? दोन्ही साडीला लाय, चारही साडी तुटतानाच लाय मग आता.
उभे सोडा.
किती वेळ लागतो आता का?
सगळा जाळा वाया मग. ह्याका लगेच घाय लागली. शिजाक नको. 9:30 वाजले, 10:30 वाजतले.
लाकडा जवळजवळ सगळ्या जेवण जाता घरात इतकी लाकडा हवं.
लाकडा ह्या मडक्याची साडी तुझ्या बघ.
दिसना.
लागत नाही लाकडा.
हो.
लागली.
असं चल.
अंकिता, बाजूच लाव.
नाही नाही, तडसून पेटवणी एकाच साडीन पेटत नाही.
नाही, ते सगळे चारे वाटेन पेटते ना. आग लागली का बरोबर पेटते.
बाकी काय ना, स्पोर्ट जाय.
आता गोल गोल नाचे मग सबन. अच्छा बाबा. कोणा केलं व्हिडिओ कॉल?
कर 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 बंद दादा, कोण हिरो का?
बघणारे म्हणते.
बरी पेटणी, बरी जाळा होई.
हो, तो माझ्या मडक्यात टाकून दिला.
ए, मडक्या पडत.
असं नाही तरी.
पाईप जळायची ना.
काटते कसे ते?
अगे हे जाळाचं नाही, ओले आहे.
पण आता ना तोपर्यंत हलवत नको ना, रावती तरी.
मडक्या पडा ना.
दिसता बघ ते बघ भेटता.
हे बारके टाकू शकतो.
लाकडा लाकडा.
लाकडा नको.
पिढे नाही हवं दिसत.
त्यात चित्ता.
हा हा, त्याच्यात हवं तो. आता ते पट करून आग.
नाही जाळ आता मडक्या.
हे बघा प्रेक्षक कसे टकमक टकमक बघतात. रताई स्वतः.
बटाटे घा.
आग मस्त लागलेली असा आता, जबरदस्त आग लागलेली असा. हे बघा तीन प्रेक्षक हडे. लोक पळालो, कंटाळलो. नाही, नवीन माणूस आमका जोडलेलो असा. आयता नाही रे, आयता नाही जाळाचा. ए नाही नाही नाही, राव नाही आता ह्याच्यातच भात झाला आता. मग काय झाला काळा. बस झाला आता, बस झाला. इतके जाळानी आग.
ते वाचले ते धडे.
कळले.
पप्पा भले मग फोन लाय.
बोला काय बोलतात. अरे बघ काय झालं आता.
म्याव.
म्याव झाला आणि भूक लागली तुला. ए हे काय काहीच स्वतः काय. ए बाबा तुझी ह्या काय
नरकासूर नरकासूर.
अंकिता काय सांगत बाई. हे बघा आज आमची आग आता आमची हळूहळू 10:05 झाले, म्हणजे 20-30 मिनटं झाली, अर्धा तास झालो पेट्टा. अरे वाट बघतात प्रेक्षक.
हो.
चला.
पाय दुखले.
10 वाजले. घे बाई मेन वरचा मेन.
चला रे.
बरं लागतं रे, मस्त लागतं हा रताळा. ती बघ अजून या आता बघ. खोलो जा. उभ्या करा पहिला, उभ्या कर. फायनली आमचा मडक्या आपला चिकन व्यवस्थित भाजला. अर्धो तास आग पेटावची बरी रामरामान. हे बघा हा पाणी येतं मग त्याचं. चल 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 चल. उभे ठेव, उभे ठेव. पत्र आता काढता काढ आता, सोड सोड रावनी थंड जाणे वाट. तार कशीच सुटांक नाही, तार कशीच सुटांक नाही नाही गो.
पेटाक पेटाक.
वाशिलो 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 चिकनाचा वास येतो.
अरे बघताना
<laughs> वास काढतो. तार आता कशी काढतला ही बघ, इथून फिरव होईल. पकड हाड, पकड.
पकड हाड जा.
असं ना असं चल. शिजला शिजला रे, शिजला शिजला रे शिजला.
शिजलं शिजलं.
शिजले शिजले.
हा.
ए पाना कोण हाडतो आता?
बाबू जातो मा.
शिजला शिजला. वाफ बघ कसली आता ती. वास येतो. चला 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 इलो हा.
फुटलेले आहोत ना.
भरले भरले. मस्त वास येतो गो, जबरदस्त. वा वा वा, हळू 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 हळू.
मक्याची बोडा पडली.
शिजला शिजला शिजला. एक चमचो हाडता, चमचो हाडता.
नाही होता.
येतला येतला.
भातला.
वत वत काका, वतीत राव, हलन हलन वतायचा. हा, मस्त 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 चिकन पोपटी. हा. बोंडाची सायडीक लागली असं त्याका काय नाही करपात होई गे तरच मजा येता.
मेन चिकन हा.
बघ, अरे
रवलो तर वरती रवलो बघ.
हातान का?
अंडा भारी लागतं.
पडलो पडलो. सायडीक घेतो. चिकन खान बघ प्राची.
चिकन भारी लागतं.
डिश दी होती का?
खातो बघ.
आणि अंडा घाला चिकन.
जाणी जाणी घे जाणी, ह्या पान घे, ह्या पानार घे, पान घे आणि पानार घे. कवटा काढ, एक कवट काढतो का, चल.
बोणा बोणा.
चिकन बघ, चिकन शिजला काय बघ.
चिकन घे बाया.
बघ घे, चिकन शिजला काय?
चिकन.
शिजला मा झाली पोपटी. नशीब नशीब, पहिलं आपलं प्रयोग सक्सेस झाला. पुढच्या पावटी थंडीत परत करूया. येईल काय मडक्यात असंच खेळा देऊ नको कोणाला. हा प्राची, तुम्ही एकदा करून बघा, आमका व्हिडिओ पाठाय करून. हे बघा, अडे दोन माणूस अडे खातात बुतूत, थंडी लागता. लेग पीस मस्त गावला प्राची, एक नंबर लेग पीस.
आधी आता बरं.
हे मरे घे.
पोपटी, चिकन पोपटी सक्सेसफुल प्रोसेस. हा, निखिल करतो, निखिलाक सांगा.
ताका दही घालू.
हे बघा कशी उडवून टाकल्याने, साफ करून टाकल्याने सगळा रान, पाना सुद्धा उचलूक नाही बाजूक. ही बघ ही खाता, दाताक लागणार नाही तरी चावता. चला, मी आता खातोय, चला.
जाणी.
आ, भारी झाला, भारी जबरदस्त. मका काय साफ करून टाकलं हे सगळा.
खराब खराब.
मटेरियल साफ करून टाकलं सगळा. हातला हातलाय रे.
हे बघ, ह्या काय दिसता बघ वास.
होय मरे.
तिखटला अजून अजून आहे बघ.
ते हे बघ, दही चोरून खातात कृष्णा तसो.
खालती बघ, खालती खालती.
नाही रे, तिखट.
तिखटला.
घरा मडके आण रे, काळा किती आला बघ्या.
होय होय.
शोधून शोधून खात गो. अंकिता, त्याका जेवक घाल घराकडे गेल्यावर.
नाही नाही, त्याका पीस आवडतो चिकन.
चला मंडळी.
घागर घे.
चला मंडळी, आजची चिकन पोपटीची आमची जी रेसिपी होती ती कंप्लीट झाली. आम्ही खाल्ला मस्त. पहिल्या आयटममध्ये आम्ही व्यवस्थित मस्त पोपटी बनवली. तुमका पण अशीच बनवायची असली तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि बनवा आणि आमका सांगा कमेंट करून कशी झाली. तर आजचा व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. देवाक काळजी.